आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
हम न सोचे हमें क्या मिला है, हमने सोचे किया क्या है अर्पण.
नातवंडांच्या शाळेत आजी आजोबांची धमाल. आजी आजोबा रमले नातवंडांच्या शाळेत. जिल्ह्यातील पहिला इंटरनॅशनल स्कूल ऑफ इंटिग्रेटिव्ह एज्युकेशनचा अनोखा उपक्रम. नोकरी व्यवसायामुळे पालकांना मुलांसोबत वेळ घालवता येत नाही. त्या पाल्यांना आजी आजोबांचा आसरा असतो. त्यांच्या अनुभवाच्या शिदोरीचा इतर विद्यार्थ्यांनाही लाभ मिळणार आहे. आजी आजोबा हे पहिले मित्र असतात. या नात्याची तिथूनच खरी जडणघडण असते. हे नाते पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी गरजेचे आणि प्रेरणादायी आहे. आजच्या काळात हे नाते टिकून राहावे यासाठी हा उपक्रम सुरू करण्याचा उद्देश आहे, असे प्रतिपादन इंटरनॅशनल स्कूल ऑफ इंटिग्रेटिव्ह एज्युकेशनच्या मुख्याध्यापिका प्रणाली प्रवीण भटकर या आजी आजोबांसाठी आयोजित स्नेहसंमेलन कार्यक्रमात बोलत होत्या. मूर्तिजापूर येथील तिडके नगर स्थित international school of integrative education इथं आजी आजोबांसाठी खास नातवंडांच्या शाळेत स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. त्यांच्यासाठी त्यांच्याच नातवंडांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. निमित्त होते आजी आजोबांचा दिवस. जगभरात मदर्स डे, फादर्स डे साजरा केला जातो. आजी आजोबांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी तशी मिळत नाही. या अनुषंगाने इंटरनॅशनल स्कूल ऑफ इंटिग्रेटिव्ह एज्युकेशनने अनोखी शक्कल लढवत आजी आजोबांसाठी स्नेहसंमेलनाचा आयोजित करत एक दिवस नातवंडांच्या शाळेत हा उपक्रम राबवला. यावेळी नातवंडांनी आपल्या आजी व आजोबांकरता सांस्कृतिक कार्यक्रम राबवले. यात गणेशवंदना, कोळी नृत्य, मंगळागौर आदींचे सादरीकरण केले. तर यावेळी शाळेच्या प्रांगणात तानापोळाही भरवण्यात आल्याने आजी आजोबांसाठी हा दिवस यादगार बनल्याचं यावेळी काही आजी आजोबांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता शाळेच्या मुख्याध्यापिका प्रणाली प्रवीण भटकर मा यांच्या मार्गदर्शनात तृप्ती बुटे, वैशाली अडाऊ, प्रतीक्षा कुरेकर, काजल ठाकरे, प्रियंका अंभोरे, रुपाली हुरबुडे, रेखा देशमुख, वैष्णवी बावणे, अनुराधा वानखेडे, दिशा कावरे, रमा हरणे, रेश्मा खरड, सुरेखा पराते, दीपिका बोळे, सुजाता मोरे, मीनाक्षी सातपुते, मयुरी जावरकर, विल्सन शिरसाट, श्रीकृष्ण तायडे, विशाल गावडे तसेच सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी यांनी अथक प्रयत्न केले. तर कार्यक्रमास पालकवर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.